नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
परिक्षेत्रात विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सायबर गुन्हेगारी, रस्ते सुरक्षा, मालमत्तेवरील गुन्हेगारी, अमली पदार्थ, महिला सुरक्षा विषयी जनजागृती करण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जात आहे. या अंतर्गत महिला सुरक्षा आणि सायबर गुन्हेगारी प्रतिबंधावर विशेष लक्ष दिले जात आहे. या उपक्रमात नाशिक जिल्ह्यासोबतच अहमदनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातील Srirampur तालुक्यातील तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण धनवटे यांनी माळवाडगाव येथील ग्रामदैवत असलेल्या भवानी मातेच्या दर्शन घेऊन न्यू इंग्लिश स्कूल माळवाडगाव येथील 250 ते 300 विद्यार्थ्यांना या संदर्भात माहिती देऊन प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांना सायबर गुन्हेगारीबद्दल जागरूक होऊन त्यापासून स्वतःचा बचाव करता येईल याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी भवानी माता ट्रस्टचे संस्थापक बाळासाहेब हुरळे, माळवडगाव येथील सरपंच शामराव आसने, उत्तमदादा आसने, शालेय समितीचे अध्यक्ष सुनील आसणे, न्यू इंग्लिश स्कूल माळवडगावचे मुख्याध्यापक Naik sir, Mukund Kalangade sir, Unde sir, Shaikh sir, Bhand sir, Thorat madam, Autade madam, Bawale sir, पत्रकार इम्रान शेख, पत्रकार प्रवीण साळवे यावेळी उपस्थित होते. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Srirampur.
शाळेचे, कॉलेजचे विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे संवेदनशील विषय आहेत, त्या विषयाबाबत आम्ही त्यांना काही टिप्स देऊ शकतो, देऊ इच्छितो, काही मार्गदर्शन करू इच्छितो, तर आम्हाला ती संधी द्यावी. त्या अनुषंगाने विषय आहेत, एक म्हणजे सायबर क्राईम आणि त्यातून कसं स्वतःला वाचवायचं, दुसरं ट्रॅफिक अवेअरनेस, तिसरा महिला सुरक्षाविषयक आणि चौथं नार्कोटिक्स ड्रग्सच्या विषयी आणि पाचवं स्पर्धा परीक्षेची माहिती, प्राथमिक माहिती. ह्या पाच विषयाच्या अनुषंगाने आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आणि प्राचार्यांना आवाहन केले की आम्हाला, आमच्या अधिकाऱ्यांना संधी द्या, आम्ही तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये येऊन आम्ही तुमच्या मुलांना ह्या विषयावर काही माहिती देऊ. त्या अनुषंगाने आम्ही नाशिक परिक्षेत्रामध्ये एकूण 60 अधिकारी PSI, API दर्जाचे आणि 4 DYSPs यांना प्रशिक्षण दिलं आहे. त्यांना पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन्स ह्या पाचही विषयावर तयार करून सर्व सगळीकडे समानता किंवा एक वाक्यता असावी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन्स तयार करून त्यांचं ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स आम्ही घेतलं आहे 17 जुलै रोजी आणि त्यांना ही माहिती दिली आहे की कशा प्रकारचं पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन आपण शाळामध्ये द्यायचं, शाळा आणि कॉलेजेसमध्ये. त्या अनुषंगाने आमच्या कर्तव्याला अडचण येणार नाही, बंदोबस्त आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीशिवाय आणि शाळा कॉलेजेसची वेळ अशी ॲडजस्ट करून त्या त्या शाळेमध्ये आमचे 60 अधिकारी त्या त्या हद्दीमध्ये जातील, ह्या विद्यार्थ्यांना या 5 महत्त्वाच्या संवेदनशील विषयावर माहिती देतील त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आणि आवश्यकतेच्या वेळेप्रमाणे आणि त्यांना अवेअर करतील. माझी खात्री आहे की ह्या प्रेझेंटेशनच्या रूपामध्ये विद्यार्थ्यांना आपण ह्या विषयावर माहिती दिल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांच्या स्वतःच्या बाबतीमध्ये तसेच त्यांचे घरचे लोक, पालक, शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी यामध्ये ह्या विषयावर मोठी चर्चा होईल, एक प्रकारचं विचारमंथन होईल आणि किमान ह्या 4-5 संवेदनशील विषयाबाबतीत गुन्हे घडणार नाहीत किंवा गुन्ह्याला प्रतिबंध बसायला त्याची निश्चितच मदत होईल असा माझा विश्वास आहे. इकडे येऊन अशा प्रकारची टिप्स, मार्गदर्शन किंवा पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनद्वारे विद्यार्थ्यांना जागृती करतील आणि ही व्यापक जनजागृती ही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 150 दिवसांचा जो उपक्रम आहे त्यामध्ये एक.